मिरजेचे आमदार व सांगली शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभाग अजितदादा पवार गटाचे यांच्या नेतृत्वाखाली आज कार्यालयामध्ये पक्षप्रवेश कार्यकर्त्यांनी केला. त्यावेळी मिरजचे कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. त्यावेळी यासीन जमादार वायडी यांनी आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन पक्षप्रवेश केला असून यावेळी पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष मुनीरभाई मुल्ला, कार्याध्यक्ष तोहिदभाई शेख, उपाध्यक्ष माननीय दाऊदभाई मुजावर, उपाध्यक्षा माननीय सौ जसबीर कौर खंगुरा मॅडम, महिला शहर जिल्हाध्यक्षा माननीय सौ वंदनाताई चंदनशिवे, शहर जिल्हा सरचिटणीस माननीय जोहेबभाई मुल्ला, मिरज शहर उपाध्यक्ष माननीय मुस्तकीमभाई शेख, मिरज शहर कार्याध्यक्ष यासीनभाई जमादार उर्फ वायडी, मेहबूब सय्यद, आसिफ जमादार, फिरोज काझी, मुबारक शेख, जमीर मुल्ला, अमोल अंधारे, इस्माईल मुल्ला, तोहिद मुल्ला, देवा आणि मुस्तकीम व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निर्भय मुल्ला, त्यांच्यावर असणारे त्यांचे सर्व सहकारी आणि नवीनच आपण आमच्या पक्षाशी विशेषतः अल्पसंख्याक विभागाशी जोडले गेलेले कार्यकर्ते. अल्पसंख्याक हा एक असा घटक आहे की प्रत्येक वेळेला राजकारणात एक वेगळं महत्त्व आहे याला, परंतु दुर्दैवानं कुठलेही पक्ष या अल्पसंख्याक समाजाकडं लक्ष देत नाही. फक्त आज महाराष्ट्रात अस्तित्व असणाऱ्या पक्षात आपण पाहिलं तर केवळ आणि केवळ अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हेच फक्त मुस्लिमांचे प्रश्न आज हाताळतील, मुस्लिमांच्याकडे लक्ष देऊन त्यांचे विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून कायम प्रयत्नशील असतात. आणि म्हणून या कारणास्तव अजितदादांनी केलेली अनेक कामं आहेत अल्पसंख्याक समाजासाठी. ज्यावेळी अजितदादांनी निर्णय घेतला की सरकारमध्ये सामील व्हायचं तर सर्वात जास्त फायदा कोणाचा झाला असेल तर अल्पसंख्याक समाजाचा झाला. कारण अजितदादांनी सरकारमध्ये सामील झाल्याबरोबर त्या ठिकाणी मौलाना आझादसारख्या महामंडळाला आर्थिक बळकटीकरण केलं, त्यानंतर मार्टीसारखी संस्था स्थापन केली. वेळोवेळी काही प्रसंग, काही घटना घडल्या त्या त्या वेळेला अल्पसंख्याक समाजात स्वतः रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाला मदतीचा हात दिला आणि त्यांना धैर्य देण्याचं काम दादांनी केलं. अनेक विषय सांगता येतील. अजितदादांच्या विचारानं काम करूया, हाच एक पक्ष आहे जो आपल्या समाजाला कुठेतरी आधार देतो, मदत करतो आणि आपल्या विकासासाठी धडपडतो. हे एक चांगली भावना आहे. फक्त मुस्लिम नाही, ख्रिश्चन्स आहेत, बौद्ध आहेत, तुम्हाला सांगतो शीख समुदायाचं सुद्धा आता याच्या काळात तुम्ही दिसेल आमचं नियोजन चाललं आहे की आम्ही मुंबई आणि नांदेड.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.